तर आज विधानसभेचं कामकाज सुरू होताच भास्कर जाधवांनी थेट विधानसभा अध्यक्षांना सवाल केलाय. विरोधी पक्षनेते कधी देणार यावर उत्तर देताना विधानसभा अध्यक्ष नार्वेकरांनी स्पष्ट केलंय, योग्य वेळेस विरोधी पक्षनेता मिळेल असं म्हटलंय.
आज देशाचे चीफ जस्टिस येत असताना आज हा महाराष्ट्राचं विधिमंडळ त्यांचं जेव्हा स्वागत करेल तर त्या स्वागताकरता या विधानसभेचे विरोधी पक्षनेता ही जागा मोकळी असणार आहे आणि विरोधी पक्ष या नात्यानं त्यांचं स्वागत होणार नाहीये. खरं तर आपण खूप सर्वजण सौहार्दीय वातावरणामध्ये काम करतोय. हा विषय कायदेशीरदृष्ट्या आम्ही आपल्या विधिमंडळाकडून आम्हाला पत्र देखील मिळालेलं आहे की आजपर्यंत 10% सदस्य संख्येची अट जी सांगितली जात होती ती 10% सदस्य संख्येची अट कुठेही नाही. पहिले लोकसभेचे अध्यक्ष दादासाहेब मावळणकर यांच्या काही त्यावेळच्या निर्णयाचा रेफरन्स दिला जात होता, त्या सगळ्यावर चर्चा झालेली आहे आणि आपल्याकडून विधिमंडळाकडून मला पत्र देखील आलेलं आहे.
नाही, भास्करराव जाधव साहेब, एक मिनिट.
प्लीज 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 प्लीज, का नाही चालणार अध्यक्ष महोदय?
नाही नाही, असं नाही चालणार. आपण माझं ऐकून घ्या. आपण असं नाही चालणार.
मी विनंती केली आपल्याला अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय विनंती केली, मी आपल्याला विनंती, काय मी काय वावगं काय बोललोय?
आपण माझं ऐकून घ्या. मी तुम्हाला संधी दिलेली आहे, आपण माझं ऐकून घ्या. बघा, हा सभागृह जो आहे, नाही तुम्ही ऐकणार, मी तुमचं ऐकलं, तुम्ही माझं ऐकणार आहात की नाही? असं चालणार नाही, असं चालणार नाही. माझं ऐकून घ्या आपण.